या अम प्रोफाइल जन मी उडय देते अशी इगोरी हाय तारातरी हरायके मनाय बायजेसे सुद्धा एकदम किती बंद्या वे ते बंत तेयावर आज बोल मीटिंग मध्ये ना उठला हाय हाय आरू था लागते ते जवळ करा हाय लागले नाही दिसै हाय तो मनाय बायजे गसे हेराई हं काय मरी बसतो मरा हे ते थकले

আবা বুঝতি বেরান গেলে হ্যাঁ তো taman mane barthe je danda hoy gelo ei bodoi kamrania phola chilo

তুমি কাইলৈ মই